नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोरगाव येथे अहिल्यादेवी केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, मथुर असेल, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर असेल, स्वराज असेल, चिक्की असेल किंवा मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा आणि भुंगा असेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदींचे 100% फिक्स व संभावित पैरे सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या भारतचा पैरा मित्रांनो कोणाबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, सगळ्यांनीच माहीत आहे की उद्या भारत आणि सुंदर ही A1 जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, भारतला आणि सुंदरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, मथुरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, आपल्या मथुरचा पायरा उद्या या मैदानात लाडू 9434 बरोबर असणार आहे. आणि मित्रांनो, मथुरला आणि लाडूला देखील मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, फलटणच्या सर्जाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे या मोरगाव मैदानात? तर मित्रांनो, आपल्याला सर्जा आणि मित्रांनो सिरसोडीची रायफल ही जोड आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि रायफलला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, या मोरगाव मैदानात विठ्ठलाचा तेज आणि भुंगा मित्रांनो हा घरचा उद्या आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो? तर मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी आपल्या बकासूरचा पायरा उद्या या मैदानात 100% फिक्स असू शकतो. तो म्हणजे मित्रांनो, पहिला नंदी स्वराज 855 आणि दुसरा नंदी मित्रांनो कांडे चिक्या. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी आपल्या बकासूरचा एका नंदीबरोबर 100% फिक्स पायरा असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता चालू सीझनमध्ये नाव केलेला मित्रांनो वकील आणि मित्रांनो शाकीरबाचा सम्राट ही जोडी मित्रांनो 100% उद्या या मोरगाव मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कांडे चिक्या. मित्रांनो, जर बकासूर बरोबर उद्या आपला चिक्या पळाला नाही तर मित्रांनो चिक्या आणि छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान लखन ही जोडी आपल्याला उद्या 100% पळताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी उद्याच्या मोरगाव मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.